Audio Jungle.
20 तोळे सोन्याच्या दागिन्यावर हल्ला मारणाऱ्या परप्रांतीय चोरट्यास 24 तासात अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कौतुकास्पद कारवाई. मुरलीधर कांबळे, कोल्हापूर. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने 20 तोळे दागिन्यावर डल्ला मारून पसार झालेल्या परप्रांतीय चोरटा नाजिबुल औलाद अली शेख याला पुणे येथून जाऊन अटक करून 24 तासाच्या आत चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यात यश आणले आहे. गुजरी येथील सराफ व्यावसायिक शैदुल शेख यांचे SRS bangle नावाचे सोन्याचे दागिने बनवण्याचे दुकान आहे. त्यांच्या दुकानात काही बंगाली कारागीर कामास आहेत. त्यातील नाजिबुल औलाद अली शेख या कारागिराने दिनांक 14 एप्रिल रोजी 20 तोळे सोन्याच्या दागिन्याची चोरी करून पसार झाला होता. त्याची फिर्याद जुना राजवाडा पोलीस ठाण्यात दिल्याने त्याच्यावर चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना या चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांच्या दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथक तयार करून सदरचा चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टीने तपास करीत असताना या पथकातील पोलीस अंमलदार परशुराम गुजरे व योगेश गोसावी यांना माहिती मिळाली की यातील चोरटा हा पुणे येथे वारंवार पेठेत राहत असलेल्या मित्राकडे गेल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार हे तपास पथक तात्काळ पुणे जाऊन आरोपी नाजिबुल शेख, राहणार मूळ सीतापूर, ठाणा जांगीपाडा, पश्चिम बंगाल, सध्या राहणार रामगली, शिवाजी मार्केट, कोल्हापूर, त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे 18 लाख रुपये किमतीचे 20 तोळे सोन्याचे दागिने जप्त करून जुना राजवाडा पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या चोरीचा गुन्हा 24 तासात उघडकीस आणून त्याला पुढील तपासासाठी जुना राजवाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरजकुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुगडगे, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस परशुराम गुजरे, योगेश गोसावी, रोहित मर्दाने, महेंद्र कोरवी, अमित सर्जे, वैभव पाटील, विलास किरुळकर, सचिन जाधव, अनिकेत मोरे, राजेश राठोड, गजानन गुरव आणि संतोष बर्गे यांनी केली.